स्वामींचा भक्तांसाठी खास संदेश. हा संदेश ऐकून आपण आर्थिक अडचणीतून बाहेर पडलं. स्वामींनी भक्तांसाठी एक विशेष संदेश दिला आहे. या संदेशाने असंख्य भक्तांचे जीवन बदलले आहे आणि त्यांना आर्थिक अडचणीतून मुक्त होण्याचा मार्ग दाखवला आहे. हा संदेश असा आहे. प्रिय भक्तांनो, तुम्ही आर्थिक अडचणीत असाल तरी चिंता करू नका. जीवनातील आर्थिक समस्या तुम्हाला खंबीर बनवण्याचे एक साधन आहे. या अडचणी तुम्हाला धैर्य, संयम आणि शिस्त शिकवतात. आर्थिक स्थिरता प्राप्त करण्यासाठी खालील गोष्टींचा अभ्यास करा आणि अंमलात आणा. एक. विश्वास ठेवा. स्वतःवर आणि आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. आत्मविश्वासाने भरलेला माणूस कोणत्याही अडचणींवर मात करू शकतो. दोन. संयम ठेवा. आर्थिक समस्यांचा सामना करताना संयम ठेवा. घाईघाईने निर्णय घेणे टाळा आणि शांतपणे विचार करून योग्य निर्णय घ्या. तीन. योजना आखा. आपले उत्पन्न आणि खर्च यांचे योग्य नियोजन करा. बजेट तयार करा आणि त्यानुसार खर्च करा. अपव्यय टाळा आणि बचतीचे महत्त्व जाणून घ्या. चार. कर्ज व्यवस्थापन. कर्ज घेतल्यास त्याचे व्यवस्थापन नीट करा. कर्जाचे हप्ते वेळेवर भरा आणि अनावश्यक कर्ज घेणे टाळा. पाच. नवी कौशल्ये शिका. आपल्या कौशल्यांचा विकास करा. नवी कौशल्ये शिकून उत्पन्नाचे विविध मार्ग शोधा. सहा. सकारात्मक विचार. सकारात्मक विचार करा आणि नेहमी आशावादी राहा. निराशा टाळा आणि प्रत्येक अडचणीला एक संधी म्हणून पहा. सात. सेवा भावना. समाजाची सेवा करा. तुमचे उत्पन्न आणि साधनांचा काही भाग दान करा. सेवा भावनेतून तुम्हाला आनंद मिळेल आणि त्याचा आर्थिक स्थैर्यावरही परिणाम होईल. आठ. स्वतःच्या आरोग्याची काळजी. आर्थिक अडचणींमुळे तुम्ही आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. स्वस्थ शरीर आणि मनाने तुम्ही अधिक चांगले काम करू शकता आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त करू शकता. नऊ. ईश्वरावर श्रद्धा ठेवा. ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि त्याच्या कृपेवर विश्वास ठेवा. ईश्वराच्या आशीर्वादाने तुम्ही कोणत्याही अडचणींवर मात करू शकता. हा संदेश ऐकून अनेक भक्तांनी आपल्या जीवनात परिवर्तन घडवले आहे. आर्थिक अडचणींना तोंड देताना त्यांनी धैर्य, संयम, सकारात्मकता आणि ईश्वरावर श्रद्धा ठेवली. यामुळे त्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य आले आणि ते समाधानी जीवन जगू लागले. माझे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत आहेत. तुम्हीही हा संदेश आचरणात आणून आर्थिक अडचणींवर मात करू शकता. श्री स्वामी समर्थ.